पंतप्रधान खरीप पीक विमा योजना राज्यात केवळ 1 रुपया उपलब्ध करून दिल्यानंतर शुक्रवारचा मोठा प्रतिसाद मिळणार आहे. गेल्या वर्षी सुमारे हे 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला होता. तरीही यावर्षी राज्य सरकारने लाख अंमलात आणण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठीचे पीक विमा पोर्टल सुरू करण्यात आले असून 15 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होता येणार आहे. विमा योजनेत सहभागी होण्याकरिता शेतकऱ्यांनी काय करावे? अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यास देखील या विमा योजनेत सहभाग बंधनकारक नाही. मात्र त्यासाठी शेतकऱ्याने विमा योजना भाग घेण्याच्या अंतिम दिनांकाआधी किमान 7 दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरण्याबाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. इतर बिगर कर्जदार शेतकऱ्याने आपला 7/12चा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड व पीक पेरणीचे स्वयंघोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँकेत किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरच्या मदतीने आपण विमा योजनेत सहभाग घेऊ शकता किंवा www.pmfby.gov.in या पोर्टलचे सहाय्य घेऊ शकता. योजनेत सहभागासाठी अंतिम मुदत 15 जुलै 2024 आहे. सर्वसाधारण पीक न्याय विमा संरक्षित रक्कम यात जिल्हा निहाय फरक संभवतो. योजनेच्या अधिक माहितीसाठी केंद्र शासनाचे कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन 14447, संबंधित विमा कंपनी, स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद.